तिकडे भ्रष्टाचार, घोटाळे, बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांवर कठोर कारवाई होत नसल्यानं सध्या विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलेलं आहे. सामनाच्या अग्रलेखातून सर्व मंत्र्यांना समज देऊन सोडण्यावरून टीकास्त्र डागण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर देखील टोलेबाजी करण्यात आली आहे. नेमकं काय म्हटलंय सामनात आपण पाहूयात. फडणवीस ऍक्ट दोन हजार पंचवीस. फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात शातीर अपराधी भरलेत. त्यांच्यावर कारवाई न करता सुटका करून सोडून देण्याचं फडणवीसांचं धोरण. रमी खेळणारे कोकाटे, पैशांची बॅग घेऊन बसलेले शिरसाट यांच्या विरोधात जनतेत चीड आहे. बदल्यांमध्ये पैसे खाणारे राठोड, डान्सबार चालवणारे योगेश कदम हे देखील त्यातलेच. समज देऊन सोडा कायद्यानं महाराष्ट्राची समज आणि उमज बधीर झाली. पोटासाठी पाव भाकरी चोरली म्हणून लोक तुरुंगात जातात. मंत्रिमंडळात अपराधी समज देऊन सोडून दिले जातात. फडणवीस ऍक्ट दोन हजार पंचवीस राज्यात लोकप्रिय झालाय. या कायद्याच्या प्रेमात पडून घोटाळेबाज गुन्हेगारांचा भाजपमध्ये प्रवेश होतोय. समज देऊन सोडा कायदा निर्माण करणाऱ्या कायदे पंडितांना साष्टांग दंडवत असं सामनातून टीका करण्यात आली आहे.